Sujata Waldekar madam, advocate Sujata Waldekar madam. तर पुढील पत्रपरिषद त्या संबोधित करतील, मार्गदर्शित करतील. मी मी विनंती करतो.
आज आपण ही पत्रकार परिषद वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेकरिता उपस्थित सगळे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी समोर बसलेले आहेत. आजची ही पत्रकार परिषद आपण संपूर्ण महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आयोजित केलेली आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. आले निवडणुकीसंदर्भात काही निर्णय घेण्यात आले, त्या विषयाला अनुसरून आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपंचायत अशा सर्व प्रकारच्या निवडणुकीमध्ये एकमताने असं ठरवण्यात आलं की या सर्व निवडणुका वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर लढविणार आहे आणि या निवडणुकीकरिता उमेदवार काही आमच्यापर्यंत पोहोचलेत आणि काही उमेदवारांची चाचपणी करणं सुरू आहे. तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या वंचित बहुजन आघाडी ताकदीने उभे राहून अख्ख्या बहुजनांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ही व्यक्तिशः आणि पक्षातर्फे ही घोषणा केली आहे की वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर या स्थानिक स्वराज्याच्या संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढवेल.